तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं पोट कमी करायचं आहे. आता गणपती जवळ येत आहेत, तर गणपतीमध्ये तुम्हाला चांगला ड्रेस घालायचा आहे, साडी नेसायची आहे, पण पोट पुढे असल्यामुळे आपल्याला टेन्शन येतं की आपल्याला जो आवडीचा ड्रेस आहे साडी नेसल्यावरती आपलं पोट खूप पुढे आलेलं दिसतं. तर या सगळ्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराची हालचाल थोडी तरी करावी लागेल आणि तुम्ही जर केलात ना तर तुम्हाला रिझल्टसुद्धा दिसणार आहे. पण तुम्ही सुरुवात करा, सुरुवात केल्याशिवाय काहीही होणार नाहीये. आता हा व्हिडिओ पाहत बसण्यापेक्षा तुम्हाला काय करायचं आहे, मोबाईल समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. बघा पहिल्याच दिवशी किती बॉडी हलकी हलकी वाटणार आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बटरफ्लायपासून स्टार्ट केलेला आहे, कारण आपण बसून एक्सरसाइज पाहणार आहोत. आता ज्या लोकांना खाली बसता येत नसेल त्यांनी बेडवरती बसून केले तरीही चालतील. तुम्ही 30मध्ये असाल, 40मध्ये असाल, 50मध्ये, 60मध्ये, म्हणजे कितीही वय असू दे तुम्हाला हे व्यायाम जमणार आहेत. एवढे सोपे व्यायाम दाखवणार आहे. आता तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा हे सगळे व्यायाम तुम्ही केलात दररोज 30 मिनिटं, जेवढे मिनिटं भेटतायत तेवढे मिनिटं करा. हे व्यायाम झाल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, दिवसभरामध्ये 3 लिटर पाणी प्यायचं आहे, घरचं जेवण जेवायचं आहे. जेवणामध्ये तुम्हाला प्रोटीन ॲड असणं गरजेचं आहे. आता प्रोटीनमध्ये तुम्ही काहीही खाऊ शकता, म्हणजे सोयाबीन आहे, पनीर आहे, नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजमध्ये चिकन, अंडी, मासे ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता आणि व्हेजमध्ये हिरवे मूग आहेत, चणे आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत. हे तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये ॲड ठेवायचं आहे. म्हणजे आता समजा तुम्ही जेवताय, दुपारचं जेवण आहे, तर त्याच्यामध्ये एक भाकरी, प्रोटीन कुठलीही भाजी असेल ती चालेल. जर डाळ आवडत असेल तर अर्धा वाटी डाळ किंवा एक वाटी डाळ आणि सॅलड. सॅलड हा कंपल्सरी असणार आहे. हा एवढाच जेवणाचा मील तुमचा असणार आहे. आणि सेम तुम्हाला नाश्ता पण तसंच जे तुमच्या घरी बनतंय ते तुम्हाला करायचं आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की कमी तेलात जेवण बनवा, जेवणामध्ये प्रोटीन ठेवा. या गोष्टी जर तुम्ही पोषणमध्ये क्वांटिटी कमीमध्ये असेल ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे. आणि दिवसातून तुम्हाला एक वेळा ग्रीन टी घ्यायची आहे. बघा ह्या गोष्टी फॉलो करा. संध्याकाळचं जेवण जेवढं शक्य आहे तेवढं लवकरात लवकर जेवा. उशीर होत असेल तर जसं सांगितलंय तसं थोडं क्वांटिटी कमीमध्ये जेवा. समजा तुम्ही 2 चपाती खाताय तिथे 1.5 चपाती करा. असं करून बघा वजन नक्की कमी होणार आहे आणि गणपतीपर्यंत तुम्ही तुम्हाला स्वतःला व्यवस्थित फिट करणार आहात. तर आज मी तुम्हाला एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे बटरफ्लाय करून घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा करून घ्यायचा आहे. त्यामुळे हे पूर्ण तुमच्या मांड्यांच्या ह्या ज्या नसा आहेत ना ह्या पूर्ण ओपन होणार आहेत. आता इथे सगळ्यात पहिला व्यायाम आपल्याला पाहायचा आहे. पाय ओपन केले आपण. त्यात पहिला व्यायाम काय आहे, दोन्ही हात इथे कमरेवरती ठेवायचे. हात कमरेवरती ठेवले, हात आपल्याला बरोबर उजव्या साईडला आपल्या पायाच्या बोटांना टच करायचे. इथे हात टच होत नाहीये तर इथे करा, चालेल, जिथे जमतायत तिथे करा. 1, पुन्हा हात पाठी आला, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6. पाठ कंबर सरळ ठेवायची आहे. 5, 4, 3, 2, 1 and relax. बघा किती सोपा आणि एकदम इझी व्यायाम आहे. स्लो केलात, हळू करा, चालेल सुरुवातीला, हळूहळू तुम्हाला फास्ट आणि काउंटिंग वाढवायचं. आता ह्याच एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे, 20-20 वेळा काउंट करून. बॉडी 10 सेकंड रिलॅक्स झाली, बस. आता आपल्याला नेक्स्ट व्यायाम पाहायचा आहे. नेक्स्ट काय करायचंय आपल्याला, आपला डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजवा पाय असाच असणार आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, सेम आपल्याला हात कमरेवरती आले 1 की आता इथे पुन्हा 2, समोर एकदा जायचंय, 3, 4, 5, पूर्ण दाब तुमच्या पोटावरती येणार आहे. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Same आपल्याला उजव्या साईडला डाव्या साईडला सुद्धा करायचा आहे. आपला डावा पाय ओपन करायचा आहे, उजवा पाय फोल्ड. चला सुरुवात करायची आहे. माझ्यासोबत कंटिन्यू करताय तर माझ्यासोबत करा. चला स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, जिथेपर्यंत हात जातोय तिथेपर्यंत जायचंय. 2, 1 अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. 3 सेट मारायचे. 3 सेट जमत नसतील तर 10-10 काउंट करा आणि 3 सेट मारा. अगदीच नाही जमत आहे, वेळ नाही आहे तर फक्त 20 वेळा काउंट करा किंवा 30 वेळा काउंट करा. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार. नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि इथे आपण नौका चलाव आसन करणार आहोत. हा, दोन्ही हातांच्या अशा मुठी बनवायच्या. तर चला स्टार्ट करूया. इथे आपण श्वास घेतला, थोडीशी बॉडी पाठीमागे घेऊन जायची, जेवढे हात पुढे जात आहेत ना तेवढे घेऊन जायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and reverse. आता आपल्याला आपण क्लॉकवाईज केलं, आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचं आहे, म्हणजे पूर्ण हात असे खालून आले पाहिजे. 1, बॉडी थोडीशी पाठीमागे गेली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, पूर्ण दाब हा तुमच्या पोटावरती येणार आहे. 9, 10 अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत आणि दोन्ही हात ना आपल्याला असे पाठीमागे ठेवायचे आहेत. इथे श्वास घेतला, जेवढी मान खाली जाते तेवढी. जर तुम्ही पूर्ण असं खाली टच करू शकत असाल तर टच करायचे किंवा हाफ. 1, पोट आतमध्ये स्ट्रेच होणार आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. बघा किती सोपं आहे. अगदीच नाही तुम्हाला खाली जाता येत आहे तर काय करा, 1, 2, बस असं केलं ना तरीही चालेल, पण सुरुवात करा, होणार आहे, नक्की होणार आहे. आता नेक्स्ट काय करायचंय, आपल्याला असे पाय लूज ठेवायचे आहेत. आता बघा, शक्य नसेल असे पाय मांडी फोल्ड होत नसतील पाय तर काय करा, ओपन ठेवले ना असे तरीही चालेल. जसं तुम्हाला व्यवस्थित बसता येईल तसं बसायचं आहे, म्हणजे कुठेही तुम्हाला त्रास होता कामा नये. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आता थोडंसं आपल्या कमरेसाठी आपण पाठीसाठी हा एक व्यायाम पाहणार आहोत की जेणेकरून आपल्या हा कमरेवरचा हा पाठीवरचा फॅट कमी होईल. काय करायचंय, आपला उजवा हात आपल्याला आपल्या डाव्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे. डावा हात असा वरती आणि पूर्ण हात खाली स्ट्रेच. फक्त पाय जास्त वरती उचलू नका म्हणून बोलले, पाय लूज ठेवा. 1, आता हात चेंज, 3, पूर्ण हात स्ट्रेट ठेवा, त्यावेळेलाच तुम्हाला पूर्ण स्ट्रेचिंग येणार आहे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. खूप सोपे आणि एकदम साधे व्यायाम तुम्हाला मी दाखवलेले आहेत. काहीही जास्त कष्ट घ्यायची गरज नाही आहे. सुरुवातीला बॉडी टाईट असल्यामुळे थोडा त्रास होईल. जसं तुम्ही दररोज एक्सरसाइज करणार आहात ना, तसे तुमचे स्नायू हे मोकळे होणार आहेत. आता बघा, ह्या सगळ्या एक्सरसाइज करायच्या आहेत. जसं सांगितलं तसं डाएट करा, वजन 100% कमी होणार आहे. थोडा वेळ द्या शरीराला. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.